नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजकाल आपण सर्रासपणे एक वक्तव्य ऐकताना दिसतो. आजकाल जातीवाद कुठे होतो किंवा आपल्या भारत देशामध्ये जातीवाद नाही आणि त्यात तर महाराष्ट्र इतकं प्रगत राज्य आहे की त्या ठिकाणी तर जातीवाद होणं शक्यच नाही. परंतु मित्रांनो, आजही जातीवाद होतो. आजही जातीवरनं लोकांना हिनवलं जातं किंवा त्यांच्या जातीमुळे त्यांना समोर जाऊ दिलं जात नाही, त्यांची प्रगती रोखली जाते. ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रातील घटना आहे. एक विद्यार्थी जो स्वतःच्या हिमतीवरती शिकतो, सवरतो, विदेशात जातो, त्या ठिकाणी शिक्षण घेतो, सर्व काही करतो, परंतु त्याला नोकरी मिळू नये यासाठी या ठिकाणी असणारे मनुवादी विचारश्रेणीचं कॉलेज काम करतं आणि त्याच्या त्या नोकरीला त्याच्यापासून दुरावतं. आणि या गोष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटतो. संपूर्ण महाराष्ट्रातील जे आंबेडकरवादी कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते त्या कॉलेजवरती अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा अशी मागणी करतात. हे असं हे प्रकरण घडतंय. तर नेमकं प्रकरण कुठलं आहे, काय आहे, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रेम बिराडे हा जो तरुण आहे पुण्यामध्ये शिक्षण घेण्यासाठी जातो. त्या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर तो स्वतःच्या हिमतीवरती विदेशात शिक्षण घ्यायला जातो. त्या ठिकाणी शिक्षण घेतल्यानंतर तो त्या ठिकाणी नोकरी करायसाठी एका कंपनीमध्ये लागतो. परंतु तिकडे सिस्टम असं असतं की जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी एखाद्या नोकरीसाठी अप्लाय करता तेव्हा तुमचं संपूर्ण व्हेरिफिकेशन केलं जातं. फक्त त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट्स किंवा त्या ठिकाणी असणार तुमच्या कॉलेजचे प्रमाणपत्र किंवा डिग्री एवढंच पाहिलं जात नाही. तर त्यासोबत तुम्ही त्या कॉलेजमध्ये शिकले होते, त्या कॉलेजला कॉल करून विचारलं जातं खरंच तुम्ही त्या ठिकाणी शिकले होतात की नाही. आणि याच कारण कोण आहे तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आता तुम्ही म्हणाल कसे, कारण जेव्हापासून नरेंद्र मोदी यांनी आपली डिग्री दाखवली तेव्हापासून डिग्र्यांवरती विदेशांमध्ये विश्वास केला जात नाही असं बोलतायत. आणि त्यामुळे जे आहे त्या ठिकाणी त्या प्रेम बिराडे जो तरुण होता त्याच्या व्हेरिफिकेशनसाठी त्या ठिकाणच्या कॉलेजवरून त्या ठिकाणच्या कंपनीमधून जे आहे थेट कॉल केला जातो. कुठे तर थेट त्या कॉलेजला. आणि त्या ठिकाणी सरळ विचारलं जातं की हा हा नावाचा विद्यार्थी आहे, तुमच्या कॉलेजमध्ये शिकत होता की नाही. तर त्या कॉलेजला फक्त हो किंवा नाही एवढंच सांगायचं होतं. परंतु ते कॉलेज काय करतं तर डायरेक्ट म्हणतं हे हा विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये शिकला नव्हता. आणि काय होतं त्यानंतर व्हेरिफिकेशन फेल होतं आणि त्या विद्यार्थ्याची नोकरी चालल्या जाते. आणि त्यानंतर प्रेम बिराडे ऑनलाईन येतो आणि स्वतःचा एक व्हिडिओ बनवतो. तर अगोदर त्याचा तो व्हिडिओ पहा.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस तिने का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती. हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे.
जय भीम.
तर मित्रांनो, प्रेमने हा व्हिडिओ बनविला. व्हिडिओ बनविल्यानंतर तो सांगतो की त्या ठिकाणी त्याच्यासोबत कसा जातीवाद केला जा गेला किंवा त्यासोबत त्याच्यासोबत कशा प्रकारे अन्याय अत्याचार केला गेला, हे संपूर्ण प्रकरण तो समजून सांगतो. परंतु त्यानंतर आपल्या देशाशी स्वतःला जे म्हणतात की या ठिकाणी जातीवाद नाही किंवा आम्ही जातीवाद करत नाही आणि काय तुम्ही रे जय भीमवाले नेहमी जय भीम जय भीम करत असता किंवा काय बौद्ध बौद्ध करत असताना आमच्यावरती अन्याय अत्याचार होतो बोलत असतात असं सांगतात. तर त्यांना सांगू इच्छितो की आपल्या देशासारखं दुसऱ्या ठिकाणी फक्त डिग्री पाहिली जात नाही, तर त्या ठिकाणी थेट कॉलेजमध्ये फोन केला जातो. परंतु कॉलेजमध्ये फोन केल्यानंतर जर कॉलेज म्हणतंय की तो विद्यार्थी आमच्याकडे शिकायला नव्हता, तर त्यानंतर त्याला नोकरीवरनं काढून टाकलं जातं. आणि तेव्हा त्या ठिकाणी जे आहे प्रेम बिराडेवरती देखील असेच आरोप केले जातात आणि त्याला बोललं जातं की तू नेहमी जातीचं कार्ड का खेळतोय असं वगैरे बोलून त्याच्यावरती त्याला ट्रोल केलं जातं. आणि इतकंच जर तुझ्याकडे डिग्री होती तर तू त्या कंपनीला डिग्री दाखवायची असती, परंतु इथल्या अनाड्या लोकांना माहीत नाही की डिग्री त्या ठिकाणी चालत नाही, फक्त डिग्रीच म्हणजे डिग्री फक्त चा दाखवून जमत नाही, तर त्या ठिकाणी कॉलेजचं व्हेरिफिकेशन देखील महत्त्वाचं असतं. आणि त्यावरून जे आहे प्रेमला ट्रोल करायला सुरुवात झाली. त्या ठिकाणी तू जातीचं कार्ड खेळतोय अशा अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. त्यानंतर प्रेम पुन्हा एकदा ऑनलाईन येतो आणि आणखी एक व्हिडिओ बनवितो. त्या ठिकाणी तो संपूर्ण माहिती सांगतो कसं त्या ठिकाणी कॉलेजच्या मास्तरांनी अगोदर त्याला जात विचारली, जात विचारल्यानंतर आम्ही तुला व्हेरिफिकेशन का देऊ शकत नाही असं तसं अनेक गोष्टी सांगायला सुरुवात केली. आणि त्या ठिकाणी प्रेमने स्वतः प्रूफ केलं की या ठिकाणी कॉलेजने कसा जातीवाद केलाय. तर चला प्रेमचा तो व्हिडिओ पाहूया.
सर्व गोष्टी प्रूफ आणि कॉलेजचं नाव, तिथल्या principal, vice principal, H O D सगळ्यांचं नाव मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि खास त्यांच्यासाठी पण जे मला बोलतायत, अरे काय कायम जात जात करत बसतो, जय भीम जय भीम करत बसतो, प्रूफ असेल, टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुला दिलं नसेल. आता मी तुम्हाला दाखवतो टेक्निकल इश्यू. टेक्निकल इश्यू आणि मुद्दामून केलेल्यामध्ये काय फरक असतो. माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत, डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी. त्या मॅडमचं नाव होतं, माझ्या एचओडीचं नाव होतं लॉली दास. लॉली दास मॅडमांनी मला सांगितलं की you may have talk to Sardesai madam. Sardesai madam होते vice principal, Modern College of Arts Science Commerce पुण्याच्या. मी मॅडमांना कॉल केले, भरपूर कॉल केले, मेसेज केले, एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी, सांगितलं तुझ्या एचओडीशी बोल म्हणे, इथं फोन नाही करायचा म्हणे. म्हटलं ठीक आहे मॅडम. परत एचओडीला फोन केला लॉली दास यांना, मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय आहे तुझं, तुझी कास्ट कोणती म्हणे. म्हटलं कास्टचा काय संबंध? ते म्हणे डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे, मग तुला उत्तर देतो म्हणे मी. म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर मला बोलली, as per the instructed by the respected principal madam, we won't be able to recommend you. म्हटलं मॅडम रिकमेंड नाही करायचंय, त्यांना सांगायचंय, कन्फर्मेशन द्यायचं की मी तुमच्या कॉलेजला दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस तुमच्या कॉलेजला शिकायला होतो. मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं.
पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की मॅडम असं करू नका, माझा करिअरचा प्रश्न आहे, मी भीक नव्हतो मागत, मी माझा अधिकार मागत होतो. स्टील त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सरदेसाई मॅडम तुझा निर्णय घेतील, नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर साडे दहा वाजता सकाळी. मी तुमच्याकडचे साडे दहा तर माझ्या लंडनचे साडेचार. मी फोन केला उठून पहाटे, काय रिप्लाय नाही. मॅडम मला म्हणतात तू असा होता, तू इनसिन्सिअर होता, तू इरेग्युलर होता, तू यायचा नाही. मी बोललो मॅडम मी पुण्यात शिकायला आलो होतो, मी कसं यायचो नाही, आणि जर नसतो येत तुम्ही मला पास का केलं? पास केलं केलं तर केलं, तुम्ही मला युनिव्हर्सिटी ऍप्लिकेशनच्या टायमाला रिकमेंड का केलं? ते मी दोन दोन लेटर दिले. हे बघा, हे ते लेटर आहे, एक दोन सही शिक्का प्रिन्सिपलचा, व्हाईस प्रिन्सिपलचा आणि एचओडीचा. मला काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये की मी एकदम enterprising and always willing to help his friend, मी एकदम पोलाईट अँड प्लीजंट मॅनर होतं माझ्यामध्ये, एकदम treat with everyone very respectfully. नंतर म्हणतात I would recommend Premvardhan for his studies for overseas. मला सांगा मॅडम हे काय होतं? मी यायचो नाही, मी नालायक होतो, तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो. दुसरे मॅडम मला म्हणते I have observed that Premvardhan catch very quickly and comes with emerging idea in every project. Premvardhan not only has extensive knowledge but also passionate about his field. Madam अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये, तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो, माझी जॉब गेली. पण मी हेही सांगतो की मी नाकावर टिचून जॉब घेऊन दाखवेल. ए आयच्या जमान्यामध्ये हे लोक माझ्याकडून हँड रिटन ऍप्लिकेशन मागताय. मी हँड रिटन ऍप्लिकेशन दिलं चार तारखेला, नो रिप्लाय. लोक मला म्हणताय डॉक्युमेंटेशन दे, हे दे, ते दे. हे माझं passing certificate, first year, second year, third year, degree certificate Pune विद्यापीठाचं. पण ही मॉडर्न कॉलेज आहे ऑटोनॉमस, म्हणून मनमानी कारभार. इतकं सगळं असून पण सरदेसाई मॅडम, लॉली दास मॅडम, ती कॉलेज कोणाची आहे, त्याचा प्रिन्सिपल कोण आहे, हे सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो. मी दोन व्हिडिओजमध्ये मागच्या का नाव घेतलं नाही, कारण की आपले मुलं, तुमचे मुलं तिथे शिकतात. हे कॉलेजवाले शंभर टक्के त्यांना त्रास देतील म्हणजे देतील, म्हणून मी नाव घेत नव्हतो. पण आता मला खूप जास्त असं वाटत होतं मनात की बाबासाहेबांचं वाक्य मी कायम बाबासाहेबांबद्दल का बोलतो. बाबासाहेब बोलायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे. मला तो गुन्हेगार व्हायचा नाहीये मित्रांनो, म्हणून मी एवढं सगळं करतोय. मला गरज नाहीये करायची, पण मी शंभर टक्के सांगतो, मी नाकावर टिचून नाही या कॉलेजला गिल्ट फील करून दिलं ना.
तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिला. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की प्रेम बिऱ्हाडेने संपूर्ण व्हिडिओमध्ये त्यांनी कशा प्रकारे पुरावे वगैरे दिलेत. आता त्या कॉलेजवरती कुठला गुन्हा दाखल व्हायला पाहिजे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. पूर्णच्या पूर्ण कॉलेजच्या स्टाफवरती थेट अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी मागणी केली जात आहे. कारण एका दलित, एका मागासवर्गीय विद्यार्थी समोर जाते तर ते ह्या लोकांना पाहवलं जात नाही. जे कॉलेज अगोदर ज्या विद्यार्थ्याच्या रिकॉम्बिटेशनसाठी जे आहे प्रमाणपत्र देतो, विद्यार्थी ए वन प्लस कॅटेगरीचा आहे असं सांगतो, त्याच विद्यार्थ्याला नंतर ते कॉलेज लाथाडतं किंवा त्या विद्यार्थ्याला थेट हा कॉलेजमध्ये येत नव्हता किंवा आमच्या कॉलेजमध्ये शिकला नव्हता असं का म्हणतं? तर त्याला सरळ सरळ एकच कारण आहे, तो विद्यार्थी बौद्ध होता, विदेशात नोकरी करणार होता, त्याच्या खरादाराची प्रगती होणार होती आणि बौद्ध समाजातील एक व्यक्ती समोर जाते हे या कॉलेजला पाहवत नव्हतं, यामुळेच त्याच्यावरती हा अन्याय अत्याचार करण्यात आला. याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.